जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील जनतेचे रक्षक असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्याच घरी आढळला बेकायदेशीर गांजा, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस हवालदाराच्या घरी बेकायदेशीररित्या गांजाची साठवणूक असल्याचे आढळून आले आहे. त्या अनुषंगाने संबंधित पोलीस कर्मचाऱ्याच्या घरची झाडझडती घेतली असता, पोलीस कर्मचाऱ्याच्या घरातून तपासणीतील पोलीस पथकाने महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला विक्रीसाठी बेकायदेशीररित्या साठवलेला 900 ग्रॅम सुका गांजा कारवाईत जप्त केला आहे. संबंधित एकादशीरित्या गांजाची साठवणूक करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात धडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी निलंबनाची कार्यवाही केली आहे. धडगाव प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.